22 जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे. तयारी जोरात सुरू आहे. पण प्रश्न असा पडलेला आहे की प्राणप्रतिष्ठेनंतर सामान्य माणसे कसे रामाचे दर्शन घेऊ शकतील आणि त्यांना तेथील प्रसाद कसा मिळेल? आज चर्चा याच मुद्द्यावर करणार आहोत. 16 जानेवारीपासून विशेष पूजेची सुरुवात झाली आहे. 21 जानेवारीपर्यंत वेगवेगळे विधी विधानापासून अनुष्ठान होईल आणि 22 जानेवारीला भगवान रामाची प्राणप्रतिष्ठा होईल. यातच असा प्रश्न पडतोय की सामान्य लोक केव्हापासून देवाचं दर्शन करू शकतील, पूर्ण प्रक्रिया कशी असेल? या सर्व प्रश्नावर आज चर्चा करणार आहोत. 22 जानेवारीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर सर्वसामान्य लोक कधीपासून दर्शन घेऊ शकतील? सामान्य लोकांना 23 जानेवारीपासून दर्शनाचा लाभ मिळेल आणि मंदिर दर्शनाचे टायमिंग सुद्धा वाढेल. प्राणप्रतिष्ठेनंतर रामाचे दर्शन कसे मिळेल? प्राणप्रतिष्ठेनंतर VIP आणि VVIP दर्शन होतील. त्यानंतर संत दर्शन घेतील आणि संतांच्या दर्शनानंतर सामान्य लोक दर्शन करू शकतील. अयोध्येमध्ये ज्यांना 22 जानेवारीला तिथे थांबायचे असेल त्यांनी काय करायचे? ट्रस्टने हॉटेल आणि टेंट सिटीची व्यवस्था केली आहे. यामुळे 23 जानेवारीपर्यंत थांबण्याची जी सोय आहे ती पूर्णपणे त्या टेंटमध्ये होईल. 22 जानेवारीनंतर एका दिवशी किती लोक दर्शन घेऊ शकतील? दर्शनासाठी जास्तीत जास्त लाईन लावल्या जातील. दर्शनासाठी मंदिर 12 ते 14 तासापर्यंत खुले असेल. भगवान रामाच्या जुन्या मूर्तीचे काय होईल? त्याची स्थापना कोठे केली जाईल? ज्या प्राचीन मूर्ती असतील त्या सर्व मंदिरातच स्थापन केल्या जातील. 21 जानेवारीला सर्व मूर्त्या गृहामध्ये आणल्या जातील. भगवान रामाच्या मूर्तीचा सूर्यटेक काय आहे आणि त्याची वेळ कधी असेल? भगवान राम सूर्यवंशी होते, त्यामुळे सूर्यटेकाची परंपरा प्राचीन काळापासून सुरू आहे. सूर्याची किरणे रामनवमीला 12 वाजता मूर्तीवर पडतील. सर्वसामान्य माणसांना भगवान रामाच्या दर्शनाचे काय टायमिंग असेल? दर्शनाची वेळ सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत आणि दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत असेल. आरतीची वेळ दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता असेल. राम मंदिरात प्रत्येक दिवशी आरतीची वेळ काय असेल आणि सामान्य लोक त्यात सहभागी कसे होतील? आरतीची वेळ ही दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता असेल. आरतीसाठी पासाची व्यवस्था केली आहे. भगवान रामाच्या दर्शनासाठी पास किंवा तिकिटाची गरज असेल काय? चेक 16 पॉईंटमधून चेकिंग केली जाईल आणि दर्शनासाठी पास किंवा तिकिटाची व्यवस्थाही नसेल. प्राणप्रतिष्ठे दिवशी किंवा त्यानंतर दर्शनाच्या वेळी प्रसाद कधी मिळेल? प्रसाद 10 ते 15 दिवस सुरक्षित ठेवला जाईल. तिरुपती मंदिरासारखाच प्रसाद दिला जाईल. हा प्रसाद विकत सुद्धा मिळू शकेल. प्रसादाची ऑनलाईन सुद्धा निशुल्क सुविधा तुम्हाला दिलेली आहे. 22 जानेवारीला भगवान रामाची प्राणप्रतिष्ठा होईल आणि त्यानंतर 23 जानेवारीला रामाच्या दर्शनासाठी सुरुवात होईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.